आज मूर्तिजापूर बार काउन्सिलचे अध्यक्षपदी श्री भूषण मुळे यांची नव्याने इथं नियुक्ती झालेली आहे. अतिशय कमी वयात आणि आपल्या कायदेविषयक अतिशय मोलाचा असा त्यांचा दांडगा अनुभव, त्या कारणाने संपूर्ण बार असोसिएशनवर त्यांची एक चांगली ओळख हे संपूर्ण वकील संघामध्ये पाहायला मिळत असून त्यांनी सर्वांशी अतिशय चांगला समन्वय ठेवत आज ते अध्यक्षपद भूषवलेलं आहे. तसं पाहिलं तर अतिशय हलाख्याच्या दिवसात भूषण भाऊ यांनी आपले दिवस काढत शेतीवाडी आणि सोबत वडिलांची मेहनत पाहता आज त्यांनी जो उच्चांक गाठलेला आहे खरोखर वाखाणण्याजोगा आहे. त्याच निमित्तानं जरी नात्यानं लहान भाऊ असला पण कार्यानं तो नेहमी मोठ्या भावाची भूमिका सदैव पार पाडतो असा आमच्यातला भूषणदादा यांनी आज बार काउन्सिलचं अध्यक्षपद भूषवलं. त्यांचं मी मूर्तिजापूरच्या संपूर्ण नागरिकांच्या वतीने तसंच सम्राट भाऊ डोंगरदिवे मित्रपरिवार यांच्या वतीने मी इथं हार्दिक अभिनंदन करतो व पुढील वाटचालीस त्यांना भरपूर भरघोस शुभेच्छा देतो. धन्यवाद. कोणी बोलते एखादा?